चलना जल्दी, देर नहीं हो रही क्या?
आ रही ना, थोड़ी सी प्रैक्टिस करने दो, फिर उधर जाके आता नहीं, फिर मेरे को उधर फिर बहुत दस घंटे लगते. थोड़ी सी प्रैक्टिस करती मैं, वो स्टेप आती नहीं फिर मेरी. तेरे प्यार में दिल दीवाना है, तेरे प्यार में दिल दीवाना है. कैसा वो?
अरे बाप.
ये स्टेप आ रही नहीं मेरे को, ऐसी स्टेप आ रही नहीं, ये आ रहा मेरे को. कैसे?
हाँ, वैसी.
अरे बाप रे, ये नहीं आ रहा, ये कैसा करूँ?
देखो, छोकरी जाएंगी दीवार के बाहर.
ऐसा.
देख रुंजुन, आगे सरक, नहीं तो ला एक लात में मम्मी उधर सरका देंगी.
उधर उधर व्हिडिओ बनाऊंगी मैं, सगळे लोक हसतील बापा, म्हणतील हे बाई काय भर रस्त्यावर धागड धिंगा करून राहिली, ऐसा बोलेंगे.
हाँ ना फिर.
लोग.
लोगों का काम ही है बोलने का.
आ रही आ रही, रुको, पानी की बोतल ली मैंने. भाऊ, तू रुकना घर को.
नहीं.
हाँ? रुकना, धूप है ना.
नहीं.
हम अभी आते वीडियो निकाल के.
नहीं ना.
मस्त है.
वो बॉटल रखू दे यहाँ सामने. पेट्रोल भरने का ना?
हाँ ना.
बस यहाँ रुकाओ, यहाँ उतरती. राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण दुपारचं? आमचं जेवण झालं. आता आम्ही चाललो व्हिडिओ काढायसाठी आणि माझा अवतार तसाच आहे. आज काय तब्येत नव्हती बरोबर, म्हणून तशीच आली मी व्हिडिओ बनवायसाठी. म्हणलं जाऊ द्या, काय करावं लागते आता, तयारी बियारी करत बसा, आणखीन मग कंटाळा येते. मग म्हटलं चला पटकन व्हिडिओ बनवायसाठी जाऊ. तर मग आम्ही व्हिडिओ बनवायसाठी आलेलो आहोत आणि हे गेले पेट्रोल भरायसाठी. इथं जवळच पेट्रोल पंप आहे, पेट्रोल भरायसाठी गेले. आता बघू चांगलं लोकेशन, जिथं चांगलं लोकेशन भेटलं तिथं मग व्हिडिओ काढू.
आज खरंच लय कंटाळा आला होता. ऊन खूप आहे ना, या उन्हामुळे आहे की नाही डोकं इतकं दुखू राहिलं का नाही, डोकं दुखत होतं म्हणून तयारी बी काय करू नव्हती वाटली. आणि घरी बी जराशी प्रॅक्टिस केली, ते तो तुम्ही पाहिलंच असेल, प्रॅक्टिस केली मग आणखीनच मी थकली जरा जास्तच. पाहू आता ते कसं आहे, ते कसं आहे आता तुम्हाला तर माहीतच आहे, आपलं काम आहे, काम तर कंटिन्यू करावंच लागेल ना, काय बी दुखो मग आता, आहे की नाही. काय बी म्हणजे हात पाय डोकं तेच. जरा गर्दीच आहे आज, जरा जास्तच गर्दी आहे पेट्रोल पंपावर. उशीर होऊ राहिला त्याला, कवा येतात काय माहीत पेट्रोल भरून. ती वेळची उभी आहे मी इथं, आणखीनच उन्हात उभी आहे, आणखीन जास्तच डोकं दुखते. मग व्हिडिओ कसा निघेन काय माहीत आता. आले आले पेट्रोल भरून. भरे के पेट्रोल?
हाँ डाल.
चलो पकड़ो बॉटल. ठीक है, गाड़ी इधर से. झोपड़े वाले लोग भी है इधर, बोलेंगे पापा इनके एक के इधर व्हिडिओ बनाने अच्छी जगह.
हाँ,
तर राम राम मंडळी, हे बघा आम्ही इथं आलेलो आहोत लोकेशनवर.
लोकेशन.
हे थोडंसं लोकेशन जरा चांगलं वाटलं, मस्त हिरवगार शेत आहे, मस्त सगळीकडे हिरवं हिरवं. आता इथं व्हिडिओ बनवते एक दोन, जेवढे झाले तेवढे.
बाबू इधर.
हे बघा किती छान आहे इकडचं वातावरण. हा तिकडून एक बापू येऊ राहिले सायकल घेऊन. आता जास्त दूर गेल्यापेक्षा इथंच एखादा व्हिडिओ बनव म्हटलं, बनवू आता इकडे एक व्हिडिओ.
म्हणजे त्या हायवे रोडवर निघते मग.
बापू बी ओळखीचेच निघले. थोडीशी सावली आली, आता जरा बरं वाटू राहिलं. <laughs> मस्त इथं बसून मस्त लगे चटणी भाकर खाऊ वाटू राहिली, मस्त ज्वारीची, असं मस्त लगे ठेसा ठेसा मस्त लसण गिसन संभार टाकून ज्वारीची भाकर, मस्त कांदा आचार हिरवी मिरची, एकदम मला तर लय आवडते बुवा असं जेवण वावरात करायला.
ठेसा भाकर. बाबू.
तुम्हाला आवडते का? कोणाला नशीन आवडत, सगळ्यालाच आवडते असं जेवण, एकदम फर्स्ट क्लास नंबर एक जेवण, ठेसा भाकर ज्वारीची. हाँ तुमको लगता ना अच्छा?
हाँ, मेरे को तो बहुत अच्छा लगता ठेसा.
हम्म चलो फिर वीडियो निकालेंगे, टाइम पास क्या करने का.
हाँ ना, चलना वो थक गई क्या? हाँ, उठना पटकन एक और करना.
फिर क्या तो कितने फतरे चुभ रे पैर को, आ पायाला सगळे गोटे रुतले, प्यास लग गई, बहुत थक गई मैं.
काही नहीं होता वो रुत गए तो.
रुते
लय गोटे रुत गए ना पैर को.
रुतने को क्या हो गया उसको?
तीस तीस सेकंडचा व्हिडिओ आहे, फक्त तीस सेकंडचा व्हिडिओ.
हम्म.
आणि ते किती भारी जाते फक्त तीस सेकंडचा व्हिडिओ बनवायसाठी. हा सगळे गोटे पायाला रुतू राहिले, साडी हवेनं उडू राहिली. हा आता हे सावली आली तर तोंड पहिलंच काळं, त्याच्यात काळं भोर दिसू राहिलं. छाव येऊ छाव येऊ राहिली तोंडावर, केस उडू राहिले.
काय काय नहीं होता उसको.
<laughs> बरं झालं पाणी की बॉटल लेके आई मैं.
काय नहीं उसको होता.
<laughs> पोटात दुखू राहिलं.
पानी पी के पानी पी के इस- क्या बोलते उसको, एनर्जी ड्रिंक है वो. पानी पी के वो डा नाच को
लय गोटे रुत गए ना पैर कुपर. <laughs> लय गोटे रुत गए तरी भी साफसफाई करी मैंने, पण काही फायदा नाही झाला.
रुतते वो रुतते ना पैर. हाँ, उद्या को खराट को क्या बोलते हो ख...
खराटो <laughs> उद्या को खराटो साथ में घेऊन ये.
<laughs> हाँ, लेके. हाँ, क्या है तो.
हो, झाडू खराटा सगळं सगळंच घेऊन हिंडतो आता.
हाँ,
व्हिडिओ बनवायचं म्हणलं की लय थकली.
मग काय तर.
एक तर भिकाऱ्यासारखा अवतार झाला.
उसको
एनर्जी पहिलेच घरी एनर्जी नव्हती काय नाही, तर आल्यावर तर सगळी ढोस.
वो ऊन के वजह से होता ना, ये ऊन है ना, ऊन क्या बोलते हैं उसको, ऊन के वजह से ग, गल गला टकता.
ऊन सावली ऊन सावली चालू आहे ना.
हाँ, उसके वजह से होता.
आता जरासं ऊन पाहिजे होतं. आता तोंडावर व्हिडिओ बनवताना सावली येऊ राहिली.
हाँ.
हा चेहरा काला काला दिसू राहिला मेरा.
हाँ, तो वैसे ना फिर ये धूप के वजह से, क्या बोलते हैं, ऊन के वजह से होता हो.
थकली मैं. मोबाइल का बैटरी भी खत्म हो गया लगता. <laughs>
डाटा ढूस हो गया उसका, डाटा ढूस.
डाटा एम बी खत्म.
पूरे खत्म हो गया, डेढ़ जी बी खत्म हो गया.
बापरे बाप, सोपं नाही व्हिडिओ काढून काढणं. तीस सेकंडच्या व्हिडिओसाठी एवढा दूर या, एवढा व्हिडिओ काढा. बापरे बाप,
पानी पी जा आणि स्टार्ट हो जा.
जास्त पाणी पित नाही.
हाँ,
जास्त पाणी पिया मैंने की मेरे को नाचतेच नहीं आता.
<laughs>
<laughs> पहिले ढेपची ढापची जाडी जुडी है मैं.
कुछ नहीं होता उसको, खाते पीते घर का बच्चा रहा कि वैसा दिखतो.
हम्म. इत्या का कामाचा बापा. चला आता
हो जाओ स्टार्ट.
हे वाऱ्यानं साडी उडू राहिली, पाय अटकू राहिले साडी सगळे. हॅलो मित्रांनो, आली मी आत्ताच घरी. रस्त्याने येता येता काही व्हिडिओ काढणंच नाही झालं. खूप कंटाळा आला होता, खूप थकली होती मी. एवढूसा व्हिडिओ काढून.
म्हणून रस्त्यानं काही व्हिडिओ काढला नाही. म्हटलं घरी जावं म्हटलं, मग घरूनच म्हटलं स्टार्ट करावं म्हटलं, सांगावं म्हटलं तुम्हाला की व्हिडिओ काढून आली मी आत्ताच घरी. हातपाय तोंड धुतले, आत्ताच पोचली, बस बसली जस्ट. आता थोड्या वेळानं चहा वगैरे करते मस्त अद्रक वगैरे टाकून. तुम्ही पण चहा वगैरे घ्या आता. आणि नक्की माझा व्हिडिओ बघा कसा केला मी ते डान्स. काही डान्स वगैरे काही एवढा येत नाही, पण तरी बी प्रयत्न करते. जसं जमलं तसं जमलं, आहे की नाही. प्रयत्न करत राहावं माणसाने, जमता जमता जमते, <laughs> है की नाही. चला मग नक्की मग पाच वाजता माझा व्हिडिओ बघ जा, ठीक आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक कर जा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं कोणी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मेहनत करावं लागते हो मित्रांनो व्हिडिओ बनवायसाठी. पंधरा सेकंदचा व्हिडिओ असते, तीस सेकंद पंधरा सेकंद, पण खूप मेहनत करावं लागते. आज तब्येत बी माझी चांगली नव्हती, पण तरी पण मी म्हटलं चला व्हिडिओ बनवा म्हटलं, बनवावंच लागते, काम आहे ना आपलं ते मग, आहे की नाही. तुम्ही वाट बघत असताना व्हिडिओची, मग व्हिडिओ तर बघ बनवावंच लागेल ना मग. तर मग व्हिडिओ बघजा आणि सांगजा कसा बनला ते. बघजा नक्की पाच वाजता व्हिडिओ. हां, चला मग आता मग मी चहा पाणी करते, तुम्ही पण चहा वगैरे प्या मस्त अद्रक बिद्रक टाकून. बाय, मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.